Audio Jungle. Audio Jungle.
Akkalkot तालुका गणित अध्यापक मंडळाच्या अध्यक्षपदी कल्लप्पा बुळ्ळा यांची निवड. अक्कलकोट तालुका गणित अध्यापक मंडळाच्या अध्यक्षपदी डिग्गेवाडी माध्यमिक आश्रमशाळेचे कल्लप्पा लक्ष्मण बुळ्ळा यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. मंगरुळे हायस्कूल येथील शिक्षणाधिकारी प्रशांत अरबाळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत ही निवड झाली. यावेळी प्राचार्य नंदा कदम, सेवानिवृत्त मुख्याध्यापक बसवराज बंडगर, शिवानंद पुजारी, लक्ष्मण चलगेरी, विषयतज्ज्ञ शिवशरण बिराजदार, प्रशांत चाबुकस्वार, जयंत उपासे यांची उपस्थिती होती. उपाध्यक्ष स्वप्नाली जमदाडे, सचिव शावरी, परीक्षा प्रमुख शिवानंद पुजारी, सदस्य कल्लप्पा कलशेट्टी, शिवशरण गवंडी, भीमाशंकर बहिरगोंड, चंद्रशेखर खंडाळा, काशीनाथ धनशेट्टी, सचिन डफळे, भीमाशंकर भास्कर, सतीश मर्जी, चैतन्य विजापुरे, भाग्यश्री पुजारी, भाग्यश्री धनशेट्टी यांच्याही निवडी झाल्या. प्रास्ताविक मोहन गुरव यांनी केले तर आभार सिद्धाराम नुल्ला यांनी मानले.